yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. खासदारांप्रमाणेच आमदारांना दरवर्षी मिळणार पाच कोटींचा निधी, बावीसशे कोटींची तरतूद.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आमदारांना त्यांच्या मतदारसंघात विविध विकास कामं करण्यासाठी दरवर्षी खासदारांप्रमाणेच पाच कोटी रुपयांचा निधी देण्यात येतो. यासाठी राज्याच्या बजेटमध्ये बावीसशे कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर आमदार आणि निवडून गेलेले विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार अशा तीनशे सहासष्ट आमदारांना प्रत्येकी पाच कोटी रुपये याप्रमाणे बावीसशे कोटी रुपयांची तरतूद बजेटमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे या निधीतून कामं करण्यासाठी आमदारांचे उजवे डावे कार्यकर्ते चांगलेच धडपड करतायत. या निधीशिवाय आमदार आपापलं वजन वापरून थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच विविध मंत्रालयांकडून विशेष निधी मिळवतात. त्यामुळे एखाद्या आमदारानं मनावर घेतल्यास मतदारसंघात विविध विभागातून शेकडो कोटी रुपये येऊ शकतात. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर. एकोणीस मार्च रोजी प्रारूप यादी तर सव्वीस मार्चला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार. Solapur शहरात बर्ड फ्लूमुळे कावळे मरू लागल्यानं जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासनाच्या वतीनं सिद्धेश्वर तलाव परिसर, खंदक बाग तसंच भुईकोट किल्ला परिसर आणि विजापूर रोडवरील संभाजी तलाव परिसरात नागरिकांना फिरण्यासाठी करण्यात आला प्रतिबंधित. सोन्याचा दर एक्क्याण्णव हजारांच्या वर. सोन्याच्या दराची ही आजवरची सगळ्यात उच्चांकी पातळी. Solapur जिल्ह्यालगत असलेल्या कर्नाटकातील चडचण मणकली या गावात ग्रामस्थांनी केले बिबट्याला जेरबंद. त्यानंतर वनखात्यानं घेतलं बिबट्याला ताब्यात. हिरक महोत्सवी पुरुष महिला राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो स्पर्धेत धाराशिव, पुणे, सांगलीचे पुरुष आणि महिला संघ उपांत्य फेरीत.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
Solapur आतील सदर बझार पोलीस ठाण्यानं आंतरराष्ट्रीय टोळीकडून सोनं आणि चांदी केलं हस्तगत. नागिना आरिफ तसंच आबिद रशीद या दोन उत्तर भारतीय चोरांना केली अटक. दुधाच्या दरात आजपासून दोन रुपयांची वाढ. आता गाईचं दूध प्रति लिटर पंच्याऐंशी रुपये तर म्हशीचं दूध प्रति लिटर चौऱ्याहत्तर रुपयाला मिळणार. आयुष्मान भारत योजनेत वृद्धांचं वय साठ पर्यंत वाढवण्याच्या केंद्र सरकारच्या सूचना. रक्कम पाच लाखांवरून दहा लाख रुपये करण्याची शिफारस. भारताच्या परकीय चलन साठ्यात एक लाख तेहतीस हजार कोटींची वाढ. सोन्याचा साठा आठ हजार सातशे कोटींनी वाढून सहा लाख कोटींवर पोहोचला. कर्नाटकात सरकारी निविदात मुस्लिम कंत्राटदारांना चार टक्के आरक्षण. सिद्धरामय्या मंत्रिमंडळानं प्रस्ताव मंजूर केला. नियमात सुधारणेचं विधेयक या अधिवेशनात मांडणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण म्हणाले, तामिळनाडूचे नेते ढोंगी आहेत. हिंदीला विरोध असेल तर मग तमिळ चित्रपटात हिंदी डब का करतात? देशाला अनेक भाषांची गरज आहे. अंजली दमानिया यांची शरद पवारांवर टीका. म्हणाल्या, ज्या लोकांमुळे बीडची स्थिती गंभीर झाली ते तुमच्याच तालमीत मोठे झालेत. राजू शेट्टींना पोलिसांनी घरातून घेतलं ताब्यात. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन करण्याचा शेतकऱ्यांना दिला होता इशारा. राज्यात काही ठिकाणी परिस्थिती बिघडली, काही घटक सत्तेचा गैरफायदा घेण्याच्या प्रयत्नात, शरद पवारांचे बीडमधील गुन्हेगारीवर भाष्य. भारत इंग्लंड कसोटी मालिकेत रोहित शर्माच असणार कर्णधार, बीसीसीआयनं दिला पाठिंबा. रोहितच्या कर्णधार पदाखाली भारतानं दोन आयसीसी जेतेपद जिंकले.
Shine hundred C C down payment फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव. विवो डाऊन पेमेंट फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार रुपयांचा bonus. Kaizen Honda head office, employment चौक, Solapur. मोबाईल पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile सत्तर वीस चौतीस छप्पन्न तीस.
हरियाणाच्या गायीनं आशियातील विक्रम मोडला. चोवीस तासात सत्याऐंशी किलोपेक्षा जास्त दूध दिलं. एनडीआरआय दुग्ध मेळाव्यात जिंकलं बक्षीस. राज्यात पोलीस राज आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. सुप्रिया सुळेंचा Maharashtra विशेष सार्वजनिक सुरक्षा कायद्यावर आक्षेप, फेरसमीक्षा करण्याची मागणी. स्वारगेट बस डेपोमधील घटनेचा परिणाम, निकामी झालेल्या बहात्तर शिवशाही आणि शिवनेरी बस आता भंगारात काढल्या जाणार. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं, आता सहा महिन्यात आमदारकीही जाणार, करुणा शर्मांनी केला दावा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.